एक खूप सारे गेम खेळलो आम्ही, गिफ्ट कशातच नाही मिळालं. नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ खूप धमाल असणार आहे, कारण की आज आम्ही फुल धमाल करणार आहोत आजच्या दिवशी. तर आज आता आम्ही जस्ट जर्नी स्टार्ट करतोय. अंशला सध्या क्रिसमसच्या हॉलिडे सुरू आहेत, तर अजून एक तीन चार दिवस बाकी आहेत. आणि तर मग म्हटलं आजचा न्यू इयर पण आहे, सगळ्यात आधी नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही जाणार आहोत हाईड पार्क म्हणून एक जागा आहे, बऱ्यापैकी माहिती असेल, बकिंगम पॅलेस जो आहे London चा, तर तिथे आहे ते. तर तिथं विंटर वंडरलँड म्हणून तर तिथे जाणार आहोत. खूप साऱ्या राईड्स आहेत, खूप सुंदर आहे ते. आणि तिथं नक्की कशा काय आहे ते विंटर वंडरलँड कशा प्रकारचं आहे, तिथं आम्ही काय काय धमाल करणार आहोत हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. चिनू, अथांग कुठे चालला तू बाळा? हाय कर. कारमध्ये निघाला. हाय कर, से हाय. हाय कसा म्हणतो तू?
हम्म, हम्म, हाय.
पप्पा हाय, मम्माला हाय, इथे कर हाय म्हण ना तू हाय.
हाय.
इथे युकेला मध्ये आधी हायवेमध्ये कुठेही आपल्याला कार थांबवता येत नाही. इथे तुम्हाला डाव्या हाताला दिसत असेल एक नंबर, फोनचं साईन आहे एस ओ एस, जिथं फक्त काही इमर्जन्सी असेल, ॲक्सिडेंट झाला असेल किंवा गाडी बंद पडली असेल, मेडिकल इमर्जन्सी असेल तरच आपल्याला इथं थांबता येत नाही, आपल्याला कॉल करता येतो. इथं स्पेस दिलेली आहे कडेला, हे दिसत असेल तर हे प्रत्येक ठराविक अंतरावरती ही स्पेस असते प्रत्येक हायवेला. त्याचबरोबर तुम्हाला समोर ब्लिंक होणाऱ्या लाईट दिसत असतील तर ह्या हायवेवरती ठराविक अंतरावरती स्पीड लिमिट दिलेलं असतं, त्या स्पीडने आपल्याला कार चालवावी लागते. दोघं पण अंश अथांग दोघंही झोपलेले आहेत. कारचा हा एक फायदा आहे की मुलं आरामात निवांतपणे त्यांची झोप होते कुठे ट्रॅव्हल जरी करायचं असेल तरी. आणि आता आम्ही London सिटीमध्ये एंटर करत आहोत. कार घेतल्यानंतर आमची ही पहिली जर्नी आहे London ला येण्याची, पहिल्यांदाच येत आहोत. पण छान होता एक्सपिरियन्स पाहिजे.
Average speed check ahead.
आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहोत विंटर वंडरलँड हाईड पार्क येथे. आणि विंटर वंडरलँडचा आजचा हा लास्ट डे आहे एक जानेवारी. यानंतर आता नेक्स्ट इयरलाच विंटर वंडरलँड येईल. आम्ही बापरे कसलं सुंदर आहे.
काय काय नाही.
इतकं भारी वाटते ना, मस्त आहे, सुंदर एकदम. हे बघा, अप्रतिम आहे, असं बघतच बसावं वाटतंय ते, इतकं सुंदर आहे. अंश माझा हात धर, सुंदर आहे, काय भारी वाटतंय रे दादू, है ना. खाली सगळे शॉप्स आहेत सेलला, वेगवेगळ्या वस्तू त्यावेळेस सेल करण्यासाठी. खूप सुंदर सुंदर आहेत.
पप्पा पप्पा
कसं वाटतंय अंश?
भारी वाटतंय इथं, एकदम भारी आहे. तिथं the magical ice kingdom आहे तिथे एक, तिथे नाही माहित काय, पण भारी आहे.
हा,
तिकडे बघ, तिकडे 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 फोर एक्स तिथं काहीतरी आहे.
राईड्स येत आहे, I think roller coaster आहे. आणि हा फिरता बार आहे, फिरत फिरत बार चालू आहे.
हॉट चेस्टनट
अंदर छान वाटतंय, मस्त वाटतंय एकदम. आणि आजचा लास्ट डे असल्यामुळे तर खूप गर्दी आहे, तुम्हाला दिसत असेल भरपूर गर्दी आहे. The magical ice kingdom. आम्ही दोन हजार अठराच्या क्रिसमसला आलो होतो इथे, त्यानंतर आत्ता आलेलो आहोत. त्यावेळी पण खूप छान होतं, राईड्स पण छान होत्या खूप. त्यावेळी पण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या राईड्स होत्या. हे पाहिलंच किती भयानक वाटत आहे, बट आतमध्ये बसलेल्यांचं धाडच म्हणावं लागेल, पण खूप हाईट आहे याची. आता इथे लहान मुलांच्या राईड्स आहेत. अंश आणि अथांगला बसवायचं होतं, पण अथांग तयार नाही आहे, बट अंश जात आहे. आणि आमच्यासोबत अजून एक फॅमिली आहे, फ्रेंड आहेत, तर त्यांची एक छोटीशी मुलगी आणि अंश आता इथं राईड घेणार आहेत. लहान मुलांच्या पण भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत इथे. <laughs> त्याला नको वाटते. इथे भरपूर सारे राईड्स आहेत, गेम्स आहेत लहान मुलांसाठी, अडल्टसाठी. पण बऱ्याचशा राईडमध्ये ना लहान मुलांसाठी एज क्रायटेरिया आहे, त्या एजच्या अबोव असतील तरच अलाउड करतात ते.
सिरियसली
काय भारी वाटते. भरपूर साऱ्या राईड्स आहेत, पण अंशला राईड घेण्यात जास्त आवड नाही. त्याला गेम खेळायला फार आवडतं वेगवेगळ्या. तर त्या गेम आता आम्ही खेळणार आहोत. एक दोन राईडमध्ये बसला तो. आम आम अथांग साहेब काय एका जागी थांबे नाहीत. त्याने झोप काढली आहे, झोप झाली आहे त्याची, त्याच्यामुळे तो फ्रेश झाला, बॅटरी रिचार्ज झालेली आहे त्याची. तर इथं गेम खेळणार आहोत. दहा पाऊंडला पाच बॉल आहेत आणि वेगवेगळ्या कलरचे कॅन आहेत. त्या कॅनमध्ये बॉल गेला तर ज्या कॅनमध्ये जाईल तसं प्राईज मिळणार आपल्याला. म्हणजे गिफ्ट टेडी होते, लहान मोठे मीडियम अशा साईजमध्ये.
माग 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 सर, माग सर.
इथं अशा सगळ्या वेगवेगळ्या खूप साऱ्या गेम्स होत्या, जिथं आपण बॉल्स असतील किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी असतील, रिंग असतील, तर त्या क खेळायच्या. आणि जर आपण त्यात विन झालो तर आपल्याला जे इथं अडकवलेले टेडी दिसत आहेत त्यातला कोणताही एक टेडी मिळणार. इथे रिंगचं होतं, बॉटलमध्ये रिंग अडकली पाहिजे. माझी मैत्रीण खेळली, पण ते काही झालं नाही. मग ते बघूनच म्हटलं रिंग खूप स्मॉल आणि कडक होत्या, जे की बॉटलवरून उडत होत्या, अशा जंप करत होत्या, जे की त्यात फिट होत नव्हत्या. मग म्हटलं नको खेळायला, हे वेस्ट ऑफ मनीच आहे. बट मजा येते अशा गेम खेळायला कधीतरी, छान वाटतं, मस्त एक्सपिरियन्स आहे हे. सचिन हॉट चॉकलेट आणायला गेलेले आहेत, कारण की खूप थंडी आहे आणि म्हटलं गरम काहीतरी हवं आहे, मग म्हटलं हॉट चॉकलेट घ्यावं. आता अंश निघालेला आहे आईस स्लाइड करण्यासाठी, है ना अंशू? थंडी इतकी आहे ना, बरं मला वाटतं मायनसमध्ये टेम्परेचर असेल. हॉट चॉकलेट घेतले, गरम गरम बरं वाटतंय. आईस स्लाइडला गेलो, पण तिथं लाईन इतकी मोठी होती, तिकीट लाईन, की त्याला लाईनमध्येच आम्हाला एक दीड तास गेला असता. त्याच्यामुळे आम्ही तो प्लॅन स्किप केला आणि पुढे गेम खेळायला गेलो.
The first one to three hundred points will win. Time.
पटपट कर.
Racing. Faster, faster, faster.
Who's going to be our next lucky winner? Number four, number two, number nine. Took the win. Number nine.
Planning तर जबरदस्त केलं होतं जिंकण्याच्या तयारीने. भरपूर रेखी केली होती की कसा बॉल टाकला तर आपल्याला विन होता येईल. पण बघूया आता काय होतंय ते. मी टाकू काय?
अरे नाही होणार ना, झालं. कधीच होत नाही.
थांबलेला आला बाहेर. हळू टाक हळू. काय मिळते इथला एंड झालेला आहे. खूप सारे गेम खेळलो आम्ही, गिफ्ट कशातच नाही मिळालं. अंश अंश म्हणतोय गेम खेळायचे, त्याला म्हटलं खेळ, म्हणतो नको खूप पैसे जातात.
Experience real magic right here. Step inside to get merry and bright with a hologram.
अंश किती गिफ्ट मिळाले? त्याला जाऊ दे, शेवटी गेम आहे. हात दुखत होत आहे, जाऊ दे. जोरात हा ना, हमारी इज्जत आपके हाथों में है अब. अंश थांब, सर बाजूला तू, त्याच्यावर मारा. वाह क्या बात है,
काय बाबा.
वेल डन. इथे विंटर वंडरलँडमध्येच एक इटालियन रेस्टॉरंट होतं. मस्त वाईब आहेत एकदम, लाईट्स वगैरे इतकं भारी वाटत आहे ना. तर तिथं आता आम्ही खाण्यासाठी आलेलो आहोत, कारण की अंशला भूक लागलेली आहे आणि आम्हाला घरी जायला पण खूप वेळ होईल, उशीर होईल. तर म्हटलं इथूनच खाऊन जाऊया परत थांबण्यापेक्षा मध्ये. आता मस्त आमचा गरमागरम असा इटालियन पिझ्झा आलेला आहे आणि दिसायला तर मस्त टेम्पटिंग दिसत आहे.
थांब ना इकडे ना.
आता आम्ही घरीच निघालो होतो, पण माझी मैत्रीण आहे, तिची मुलगी झोपली होती, ती आत्ताच उठली झोपेतून.
आम्हाला इतकी थंडी वाजतीये, पण ह्याला अजिबात थंडी वाजत नाहीये.
सो ते तिला राईडमध्ये बसवायला गेलेली आहे. मग म्हटलं तोपर्यंत अथांग पण कुठल्या राईडमध्ये बसतोय का ते पाहावं. तर आता त्याला आम्ही बसवणार आहोत एक दोन राईडमध्ये. कसली भयानक राईड दिसत आहे, पण बऱ्यापैकी आजकाल ना आपल्याकडे यात्रेत, उरसात, जत्रेत वगैरे अशा राईड असतात. फक्त इतकं स्पीड नसतं, बट असतात. पण हे बघताना खूप भयानक दिसत आहे.
नो.
चिना पप्पीकडं.
ये छान.
अथांग पहिल्यांदाच अशा राईडमध्ये बसलेला आहे. थोडीशी मोठी होती उंच.
आता घाबरेल.
आम्हाला सुरुवातीला वाटलं की तो थोडासा घाबरेल, बट त्याने मस्त एन्जॉय केली राईड आणि एकदम खुश होता. मेन म्हणजे त्याचा दादा सोबत होता, त्याच्यामुळे तो घाबरला नाही. त्याने छान एन्जॉय केली राईड.
बाय बाय. छान राईड आहे ही, मस्त एन्जॉय करतात मुलं. अंश खूप छोटा होता, म्हणजे चार वर्षांचा होता त्यावेळी बसला होता. अशी वरती सर्कल मध्ये मस्त राईड आहे. I think end होईल आता. अरे बापरे, आता बंद व्हायला आले तर त्यांनी भरपूर राईड दिले. मागच्या वेळी एक राऊंड झालं की लगेच बंद केलं. चला आता खूप लेट झालेलं आहे, मायनस मध्ये टेम्परेचर आहे, हात पाय एकदम जड झालेले आहेत, आता चालू पण वाटत नाहीये, इतकी थंडी वाजते. आता आम्ही निघणार आहोत घरी, अं, कारण की थंडी आहे, लहान मुलं पण आहेत.
अरे हे काय बघून नाही का?
म्हटलं आता घरी जावं, कारण की जायला आम्हाला दीड ते दोन तास लागतील.
आजचा दिवस एकदम मस्त गेला, छान एन्जॉय केलं मुलांनी पण. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.